शेतकरी जागर सभेला जमलेले सावरगावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माझे तरुण युवा मित्र आणि शेतकरी बंधूंनो, आजच्या या शेतकरी जागर सभेचं आयोजन कोणत्याही राजकीय नेत्यावर टीका करण्यासाठी म्हणून केलेलं नाही आहे. कारण आयोजक तुमचेच जे आहे ते पत्रकार आहेत, त्यांनी पीक विम्याच्या प्रश्नावर जे काही आहे त्याविषयी बोलण्यासंबंधीच या सभेचं आयोजन केलं. पोलीस डिपार्टमेंटने देईल तशी तंबी दिली की Sagar Dudhane का शंभर कोटीवर दीड कोटीवर बोलला तर पहिले तुलाच उचलतो. त्यामुळे त्यांनी सभा सुरू करायच्या अगोदर सांगितलं, भाऊ सगळं बोला पण शंभर कोटी बोलू नका, दीड कोटी बोलू नका. तर हे शंभर कोटी आणि दीड कोटी मी काही या सभेत बोलणार नाही. आपण मागच्या दोन ऑक्टोबर पासून काटोल विधानसभा क्षेत्रात जवाबदो यात्रेचं नियोजन केलं होतं. वडविरा या गावातून आपल्या जवाबदो यात्रेला दोन ऑक्टोबर रोजी सुरुवात झाली. दोन दिवस झाले या जवाबदो यात्रेची वर्षपूर्ती झाली. पण या जवाबदो यात्रेच्या माध्यमातून एक सामान्य माणूस वर्षभरात काय करू शकतो याचा जर आलेख मांडला तर मला असं वाटते की इथला प्रत्येक तरुण क्रांतीच्या दिशेनंच निघेल. या एक वर्षात मागच्या नवरात्रीतच मला वाटते देवी होती, नवरात्रीतच आपली सभा झाली होती. इथल्या सभेनंतर मसुऱ्याची सभा झाली आणि आम्ही निर्णय घेतला की काटोल विधानसभा क्षेत्रात शेतकऱ्यांना दिवसा वीज नाही आणि संध्याकाळी जंगली जनावरं ज्या ज्या पद्धतीनं आता आहे तसेच त्यावेळेसही होते. आम्ही साखळी उपोषण केलं आणि आपल्यामुळे नागपूर जिल्ह्यामुळे म्हणजे आपल्या काटोल विधानसभा क्षेत्रापुरतं जरी आंदोलन असलं तरी पूर्ण नागपूर जिल्ह्याला आणि चंद्रपूर जिल्ह्यालाही त्याचा फायदा झाला. सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा वीज सुरू झाली. त्या दिशेनं प्रयत्न केला म्हणून हे साध्य झालं. बऱ्याचशा लोकांना सांगितलं, आपण इथल्या साधारणतः काय होते, आपल्यापेक्षा वयानं मोठ्या एक दोन पदं भोगलेल्या लोकांना विचारतो, भाऊ हे जमन का जमन का, तर भाऊ कधीच जमन म्हणत नाही, म्हणते ह्या बंद्यात पडायचंच नाही, हे कधी जमणारच नाही. पण तेव्हा आपण दिवसा वीज सुरू केली. आपला सोशल मीडिया एवढा मजबूत नाही आणि आपण बॅनरही लावू शकत नाही पाठपुरा पाठपुराव्याला यश, त्याच्यामुळे हे आम्ही केलं हे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. परंतु आज जेव्हा या पूर्ण वर्षभराचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडण्याची वेळ आली तेव्हा हे आवर्जून सांगावं लागलं. त्यानंतर दोन हजार तेवीस साली प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. आपल्या मतदारसंघातल्या पंधरा हजारपेक्षा जास्त लोकांचं तक्रारी केल्या पीक विमा पीक विमा संबंधी.
साडेदहा हजार तक्रारी परस्पर रद्द करण्यात आल्या की त्या दिवशी पाणीच नव्हतं, तुमची तक्रार उशिरा आली, असे छोटे छोटे कारणं देऊन तेवीसशे एकोणसाठ लोकांचे तर तक्रारी अशा कारणानं रद्द केल्या. जनाबाई आणि जना म्हणजे आधार कार्डवर जनाबाई असेल आणि सातबाऱ्यावर जना असेल, असे कारण देऊन, छोटे छोटे कारण देऊन या तक्रारी रद्द केल्या. आम्ही याचा पाठपुरावा करत होतो. कृषी डिपार्टमेंट म्हणत होतं की मागच्या वर्षीचा हिशोब क्लोज झाला, आता पैसे मिळणार नाही. एस डी ओकडे गेलो, मीटिंग लागली. पहिली मीटिंग बारा जानेवारीला लागली. सावरगावचे काही शेतकरी आमच्या मोर्चात सातत्यानं सहभागी होत असतात. बारा जानेवारीपासून पाठपुरावा सुरू केला, पैसे मिळत नव्हते, आम्ही सातत्यानं लढा देत होतो. शेवटी आमचे एवढे मोर्चे पाहून काही जणांना नावं ठेवणं चालू करून दिलं, म्हणे हे सगळं जे काही आहे ते विधानसभेच्या इलेक्शनच्या अनुषंगानं आहे, हे नुसतं चमकोगिरी करून राहिले, याच्यातून काही साध्य होणार नाही. शेवटी आम्ही सगळे प्रयत्न संपल्यानंतर आमरण उपोषणाचं अस्त्र उपसलं आणि त्या आमरण उपोषणाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातल्या लोकांना न्याय मिळाला. नऊ हजार पाचशे लोक त्यामध्ये पात्र ठरले आणि चाळीस कोटी रुपये रक्कम आपल्या शेतकऱ्यांना मिळेल अशी शक्यता निर्माण झाली. बरं, आपलंच काय तर पूर्ण नागपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ज्यांचे लेट इंटिमेशनमध्ये छोट्या छोट्या कारणानं रिजेक्ट केले होते त्या सर्वांना पैसे मिळाले. पण हे यश काही आपल्याला पचवता आलं नाही. साडेआठ कोटी रुपये पूर्ण नागपूर जिल्ह्यातल्या लोकांना जमा झाले, त्यातले दीड कोटी आपल्या मतदारसंघात जमा झाले. आम्ही नावासहित यादी प्रकाशित केली. दीड कोटी म्हणजे काही लहानसा आकडा होत नाही, पण लाभार्थी कमी झाले, अकराशेच लाभार्थी, जवळपास साडे अजूनही साडेसात आठ हजार लोक वंचित आहे आणि साडे अडतीस कोटी रुपये येणं बाकी आहे. मग हे का थांबले याचा जर आपण पाठपुरावा केला, सगळं उपोषण केलं, देवेंद्र फडणवीसांसारख्या सध्या महाराष्ट्रात तेवढाच एक मातब्बर लीडर आहे की त्यांना चित म्हटलं तर चित, न पट म्हटलं तर पट होते, त्या माणसानं शब्द देऊ नये पीक विमा कंपनी अशी कशी शिरजोर झाली की पीक विमा देत नाही. लोक फोन करते आता, भाऊ आमच्या गावातल्या सखारामले भेटले साठ हजार आणि मला काहीच नाही भेटले. प्रत्येक गावात दोन चार दोन चार लोकांना भेटले, पण बरेचसे सामान्य लोक अजूनही वंचित आहे. आपल्या उपोषणाचा लाभ फक्त सामान्य माणसालाच झाला नाही, तर आपल्या आमदार महोदयांच्या पुतण्यालाही झाला. त्याच्याही पुतण्याला जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये भेटले. आमदाराचे लहान बंधू, माजी आमदाराचे लहान बंधू, त्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये भेटले. तरी पण पीक विम्याच्या विषयात काड्या करायच्या. सावरगावात एक बॅनर काय लागलं त्याचा त्रास व्हायला लागला. कोंडाळी सर्कलमध्ये सत्काराचा कार्यक्रम घेतला, ज्या माणसानं सत्काराचा कार्यक्रम घेतला त्याच्यावर चुकीच्या पद्धतीनं आमदार महोदयांवर टीका करून ते पसरवते म्हणून त्याच्यावर कोंढाळीच्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल, काटोलच्या केली. कोंढाळीचा माणूस काटोलच्या पोलीस स्टेशनला तक्रार. आणि मी मी तर बोलतोच, आता बोलून राहिलो का वर्षभरापासून बोलून राहिलो, तुम्ही निष्क्रिय आहे आहे तर माझ्या विरुद्ध तक्रार नरखेड पोलीस स्टेशनला केली. पण नरखेड पोलीस स्टेशनला तक्रार काही अशी नाही केली, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम वाद आणला, जेव्हा की मी कोणत्याच धर्मावर कधीच बोलत नाही, आपला काही लेणं देणं नाही, आपली जात आणि धर्म फक्त शेतकरी आहे, त्याच्यावर बोलायचा कार्यक्रम आहे. आणि तुम्ही आहे काय आमच्या धर्मात का ज्याच्यावर आम्ही बोलतो. तर तिथं हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर मुस्लिम युवकाच्या हाताने तक्रार दाखल करून घेतली आणि अकरा महिन्याचा बॉन्ड मला एस पी ऑफिसला लिहून द्यावा लागला की मी याच्यानंतर या सगळ्या विषयावर बोलणार नाही. आणि त्याच दिवशी संध्याकाळपासून पीक विम्याचे पैसे मिळणं बंद झाले. आता तुम्ही धागेदोरे जोडून घ्या की पीक विम्याचे पैसे का थांबले. ही जबाबदारी पीक विमा मिळवून द्यायची जबाबदारी आपली नाही आहे. आपले मी साधा एक ग्रामपंचायतचा सदस्य नाही आणि माझ्याकडून पीक विम्याचे पैसे येईन का? ही जबाबदारी इथल्या लोकप्रतिनिधीची आहे. पण लोकप्रतिनिधी करून ठेवते भ्रष्टाचार, प्रत्येक गोष्टीत मलिदा, त्याच्यामुळे आपल्या वाट्याला हे दिवस आले. सावरगावचे मॅक्झिमम शेतकरी, नयन भाऊले माहीत आहे, मागच्या वर्षी ज्याने संत्र्याचा पीक विमा काढला, संत्र्याचा पीक विमा तुमच्या कंप्लेंटवर राहत नाही, ट्रिगर हिटवर राहते. जर हवामान खात्याचं ट्रिगर हिट झालं तर तुम्हाला संत्र्याची पीक विमा द्यावं लागते. मागच्या वर्षी इच्छा बहुसंख्य शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, ट्रिगर हिट झालं, पीक विमा देणं गरजेचं होतं. शेवटी कंपनीनं काम सोडून दिलं, एक वर्षात कंपनी इथून पळून गेली. यावर्षी I C I C I रिलायन्सनं काम टाकून दिलं. मला सांगा, जर तुमच्या पीक विम्याची पैसे घेतले, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना पाच पाच सात सात दहा दहा वीस वीस हजार रुपये भरून संत्र्याचे विमे काढले, ते पैसे पचित गेले, मग हे त्या विषयावर बोलायची जबाबदारी कोणाची आहे? लोकप्रतिनिधीची आहे. बरं, लोकप्रतिनिधी अकार्यक्षम आहे, मग त्याला पॅरलल चालणार आहे, एकाच कामाचे दोन दोन उद्घाटन होते, तुमच्याही गावात माहीत आहे. मग हे डबल उद्घाटनवालेही बोलत नाही, भाजपाचे लोक कुठं बोलते?
आमच्या गावाला अठ्ठावीस कोटी भेटले, चौदा कोटी अनिल देशमुखचे आणि चौदा कोटी बावनकुळे साहेबाचे, दोन बॅनर लागले. म्हणजे चौदा दुने अठ्ठावीस कोटीचे बॅनर लागले, एक इकडे एक इकडे.
एकाच कामाचे बॅनर दोघं दोघं लावते, पण एक पीक विम्याचा प्रश्न दोघांपैकी एकही जण तोंडातून शब्द काढत नाही. याच्या मागं काही आर्थिक कारण असलंच पाहिजे ना. असे कसे चुपचाप आहे तुम्ही? प्रत्येक प्रश्नावर बोलता, सावरगावातला पूल नाही आहे त्याच्यावर बोला, दोघही जण बॅनर लावते. सागर सावरगावात टाकी बनत आहे, दोघही जण उद्घाटन करते. पीक विम्याच्या प्रश्नावर दोघही जण का बोलत नाही? ह्या विचार आपण केला पाहिजे. लोकप्रतिनिधीचा दोष द्या, लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहे, तुम्ही हो म्हणाल तरी आहे, नाही म्हणाल तरी आहे, पण हे जे आहे साईड हिरो, याचाही कार्यक्रम तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. नाही हा बेकार आहे म्हणून याला निवडा, पीक विम्याच्या विषयावर हे काही बोलणार नाही. पीक विमा सगळ्यात जास्त मलाई देणारा कार्यक्रम आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा महेश वगैरे माझ्यासोबत आंदोलनात एस डी एम ऑफिसला होता.
कृषी विभागाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं की सागर भाऊले पैसे देण्यासंबंधी गोष्ट झाली एस डी एम ऑफिसमध्ये, सागर भाऊनं नकार दिला म्हणून ही गोष्ट इथपर्यंत आली. माझ्या सगळ्या शेतकरी बंधूंना सांगतो, जर मी त्या दिवशी पाच लाख रुपये खाल्ले असते तर इथं भाषणात पीक विमा बोलाही लागला नसता आणि ह्या स्टेज उभारासाठी यायले दोन दोनशे रुपये वर्गणी करा लागली नसती. मीच पाठवले असते पाच हजार, म्हटलं लगाव डेकोरेशन, आमदारावरच तर बोलायचं आहे. इतक्या लेवलपर्यंत म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाले जर ही कंपनी पाच लाख रुपये देऊ शकते तर हे पांढरे कपडे रोज सकाळ संध्याकाळ इस्त्री मारून घालते, यायले किती रुपये भेटत असेल? हे करोडात खेळते. आणि आपण हे बोललो आमच्या नेत्याची प्रतिमा मलिन झाली. अरे तुझ्या नेत्याची प्रतिमा आहे कुठं? महाराष्ट्रात कुठेही फोटो घेऊन फिरणं आकड्यासहित सांगते लोक. आपल्या फडणवीस साहेबांना आश्वासन दिलं, म्हणे इथून आठ दिवसात सगळ्याचे पैसे जमा होऊन जाईल. काही जमा नाही. फडणवीस साहेबाच्या शब्दाला एक पर्सेंट किंमत नाही. पीक विमा कंपनी एक गोष्ट ऐकायला तयार नाही. आपली इच्छे शेतकरी वंचित आहे. या साडेआठ हजार शेतकऱ्याची जबाबदारी कोण घेणार? तुम्ही सोडले असाल, तुम्ही पहा अर्ध्या लोकांना लिस्टही माहीत नाही की आमचं नाव त्यात आहे का. तुमच्या सावरगावची लिस्ट महेशकडे आहे. आता आमच्याजवळ एवढी यंत्रणा नाही, नाही तर आम्ही फोन लावले असते, माझ्यामुळे तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले, काही अडचण असल्यास फोन करा. आम्ही लावले असते की माझ्यामुळे पीक विम्याचे पैसे जमा झाले, अजून काही अडचण असली तर मला फोन करा. दहा हजार लोकांची यादी आहे भाऊ आमच्याकडे, त्याच्या फोन नंबर सहित. पण आमच्याकडे टीम नाही आहे म्हणून आम्ही फोन लावू शकत नाही. व्हॉट्सअपवर फिरवतो आम्ही ती यादी. जे शेतकऱ्याला समजलं ते आमच्यासोबत आंदोलनात येते. किती शेतकरी आहे ज्याले ज्याच्याकडे व्हॉट्सअप नाही आहे, त्याला काही यादी नाही. काही जण संध्याकाळी ग्रुप उघडते, त्याच्यावर गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज यादीवर तर चालली जाते. म्हणून अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही आहे. आम्ही याद्या आतापर्यंत दहा वेळा टाकल्या, पण बऱ्याचशा शेतकऱ्यापर्यंत अजून तेही पोहोचले नाही. आपल्या काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातले अजूनही साडेआठ हजार पर्यंत शेतकरी वंचित आहे. दोन हजार तेवीसचा पीक विमा, दोन हजार चोवीसचं अजून लागलं, तक्रारी केल्या, अर्ध्या लोकांच्या तक्रारी होत नाही, ज्याच्या तक्रारी झाल्या त्याला पाहणी करायला येत नाही, परस्पर रिजेक्ट केल्या तक्रारी. इथं जर कोण केल्या असेल तर माहिती असेल, तक्रारी केल्या तर रिजेक्ट मारते कंपनी. हा असाच खेळ खंडोबा सुरू राहिला तर पुढच्या पीक विम्याचं काय? यावर्षी तर फक्त दीडच कोटीची डील झाली होती. आता म्हणून आमच्या मतदारसंघातले पोट्टे जागरूक झाले, आता जास्त अमाऊंट पाहिजे, नाही तर तुमचा विषय. म्हणून यावेळेस आपल्याला जरा विचार करायची गरज आहे. ई पीक पाहणीचा अनुदानासंबंधी सोयाबीन कापसाचं अनुदान जमा होऊन राहिलं. ज्याने ई पीक पाहणी केली त्याच्यातले काही लोक सुटले, ग्रामपंचायतल्या याद्या लागल्या होत्या त्यात बरेच लोक सुटले आहेत. ह्या विषयावर कोणीच बोलायला तयार नाही. हे बोलणं काही आपली जबाबदारी नाही आहे. आपण बोललो तर आपला तिथपर्यंत आवाजही जात नाही. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही आंदोलन करू करू थकून गेलो. शेवटचं आंदोलन तर आम्हाला असं करावं लागलं, रडकोंडी सांगून टाकलं, वीस हजार रुपये झाले पॉम्पलेटचे, डेकोरेशनचे, त्याला किस्त किस्त देणं चालू आहे दोन दोन हजार रुपये.
आपल्यासारखे माणसं हे करू शकत नाही, कारण आपल्या परिस्थिती नाही. मी काय तुम्ही कुणीच नाही करू शकत. सातत्यानं हे गोष्ट राबवणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. पण ज्या गोष्टीसाठी करायला पाहिजे त्या गोष्टीसाठी कोणी करत नाही. आणि हे फालतूच्या गोष्टीसाठी आता तुम्ही पाहिलं असाल काल आपल्या आमदाराचे सुपुत्र पेटीसाठी ते बांधकाम कामगाराच्या पेटीसाठी आंदोलन केलं. हे आंदोलन काही कामगार विभागानं घोटाळा केला म्हणून नाही केलं. हे आंदोलन याच्यासाठी आहे की त्याला दाखवून द्यायचं आमच्या पाठपुराव्याला यश कसं आलं. तीन ट्रक भरून पेटी आले आहे भाऊ, ज्यांना फॉर्म नसन भरला त्याला बी पेटी भेटन. पेटीच्या अंदरमध्ये एक स्टिकर लावलं राहील, मतदान कायले करायचं. एवढा बोगस धंदा या मतदारसंघात सुरू आहे आणि आपण पंचवीस वर्षापासून झेलतोय. प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा येते की या पुस्तकाचं पान पलटवायचं का हे पुस्तकच बंद करायचं. आणि आता ते वेळ सगळ्यावर आलेली आहे. आता इथून दहा बारा दिवसांना आचारसंहिता लागणार आहे, मग तोच मोसम आहे. तर तुम्हाला पुस्तकाचं पान पलटायचं आहे का हे पुस्तक बंद करून ठेवायचं आहे? चौदा मध्ये तुम्ही ते पुस्तकाचं पान पलटवलं, अर्ध पान कोरच निघालं, रणछोडदास भाग गए और फिर से आने की चक्कर में है. आणि उठून म्हणतो वाह रे कमल, आ गया कमल. सब अंदरुनी सेटिंग आहे. म्हणून शेतकऱ्यांना जागरूक होण्याची गोष्ट आहे. ह्या लुटमारीच्या विरोधात शेतकरी पहिल्यांदा पहा तुम्ही आतापर्यंतच्या निवडणुकीत पहिल्यांदा निवडणुकीचा केंद्रबिंदू शेतकरी झालेला असाल. नाही तर आम्ही हे करू ते करू, हे कंपनी आणू, बिस्किट कंपनी आणू, चॉकलेट कंपनी आणू, याच्यातच वेळ गेला. तुम्ही पहा आतापर्यंतचे आश्वासनाचे जे काही तुमच्याकडे जर जाहीरनामे असन जुने, नाही तर मी निवडणुकीच्या काळात परत एकदा सावरगाव सभेत घेऊन येणारच आहे. पण यावर्षी प्रत्येक पक्ष ह्या शेतकऱ्यावर बोलल. बीजेपी सांगा ना आम्ही शेतकऱ्याबद्दल काय करू, हे सांगा ना आम्ही शेतकऱ्याबद्दल काय. आतापर्यंत कोणाला निवाड पाडणं झाला नाही. मग आता काहून या लुटमारीच्या विरुद्ध शेतकरी निघाला? म्हणूनच या गोष्टी आल्या ना. म्हणून इथचा शेतकरी जागरूक होणं गरजेचं आहे. तुमचे संत्र्याचा पीक विमा असो, सोयाबीनचा पीक विमा असो, कायचंही असो, याच्यानंतर तुमचे पैसे लोकप्रतिनिधी मिळवून देईन हे आशा सोडून द्या. याच्यासाठी तुम्हाला लढावं लागेल. तुम्ही इथूनच फोन मारता, सागर भाऊ आंदोलन कधी आहे, मी कागद पाठवतो. अर्ध्या सावरगावातले कागद तर व्हॉट्सअपवरच येऊन जाते. आंदोलन व्हॉट्सअपवर होत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष डोक्षे दाखवावं लागते, किती आहे मोजून दाखवावं लागते. म्हणून सगळ्यांना विनंती आहे का याच्यानंतर आता सध्या तर काही आंदोलन होणार नाही निवडणूक होतपर्यंत, पण तेवीसच्या पीक विम्यासाठी दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी साडे अडतीस कोटी रुपयाचा प्रश्न आहे. आपल्याला इलेक्शन झाल्यावरही आंदोलन करावं लागणार आहे, कारण यानं किती ताकद लावून द्या, याच्यानं पैसे येत नाही, हे खाऊन पिऊन दबेल आहे. हे पीक विमा कंपनीच्या त्या डिव्हिजनल हेडच्या पुढे बोलू शकत नाही. आपण दबेल नाही आहे म्हणून आपण त्याच्यासमोर भांडू शकतो. मी प्रत्येक गावची यादी अजून पाठवतो, पण जसंही आपलं इलेक्शन खतम झालं तर आपल्याला तेवीसचेच पैसे घ्यायचे आहे. चोवीसचा हिशोब तर नंतर पाहू. तेवीसचे साडे अडतीस कोटी आहे, तुमच्या गावातही दहा बारा कोटी येऊ शकते त्यातले. एवढं मोठं गाव आहे सावरगाव, इथचे शेतकरी जास्त आहे. मला वाटते दहा बारा पेजची लिस्ट तर तुमच्या सावरगावचीच आहे. नरखेडसारख्या शहराची तीन पानाची लिस्ट आहे, पण सावरगावची दहा बारा पानाची लिस्ट आहे. म्हणून या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे.
कोणताही विषय बोलायला गेलो तरी प्रत्येक विषयावर खूप बोलण्यासारखं आहे. बेरोजगारीबद्दल बोलायला गेलो तर ते काही विचाराचाच विषय नाही, सगळे बोलूनच घेतलं. शिक्षणाबद्दल बोलून घेतलं, बोलायचं झालं त्याच्याही बद्दल तेच आहे. काही जागाच ठेवली नाही बोलायला, कायच्यावर बोलणार आहेच नाही काही, तर बोलावं काय, काय हे कमी आहे, काहीच आहे नाही तर काय कमी आहे म्हणावं. आरोग्याच्या बाबतीत बोलायला गेलो तर अर्ध्या पी एच सी अशा आहे का जिथं डॉक्टरच नाही आहे. मेंढल्यासारखी पी एच सी आहे जिथं दोन पेशंट, मी परवाच्या दिवशीच माझी सभा झाली, मला तोपर्यंत माहीत नव्हता तिथचा विषय. तिथचे पोरं म्हणे भाऊ तुम्ही सगळ्यावर बोलले पण म्हणे पी एच सीवर बोललेच नाही. म्हटलं मला काही माहीतच नाही. म्हणे पी एच सी दोन पेशंट असे झाले की ॲम्ब्युलन्सना नागपूरसाठी रेफर केले पण वेळेवर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था झाली नाही म्हणून दोन्ही पेशंट दगावले. हे आपल्या मतदारसंघाची अवस्था आहे. तरी बी घरू घरी कुठून घरून कुठं द्यायला लागते ॲम्ब्युलन्स? ॲम्ब्युलन्स तर सोलार कंपनीवाला देते, गिफ्टच भेटते ना दरवर्षी सहा ॲम्ब्युलन्स. मग एखादी जर नवी कोरी ॲम्ब्युलन्स त्या मेंढल्यासारख्या गावाला देऊन दिली तर काय बिघडते? ना डॉक्टर आहे ना ॲम्ब्युलन्स आहे. एवढी बेकार अवस्था आपल्या इथं आहे. सिंचनाच्या बाबतीत तुम्हाला काही सांगायचा विषयच नाही. जंगली जनावरांचा प्रश्न प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये, तुमच्या माहितीसाठी सांगतो, प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये, एकच नाही सावरगाव नाही, प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये दोन हजार ते अडीच हजार एकर जमीन पडीत आहे फक्त रोही डुकराच्या त्रासामुळे. पण याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. मग हा प्रश्न काय, रोही डुक्कर काय काल पैदा झाले का? हे पंचवीस वर्षापासून आहे. पण रोह्याचं राज्य असल्यावर रोहीच नसणार ना. म्हणून यावेळेस थोडासा आपण विचार केला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. संत्रा मोसंबी फळगळतीविषयी आम्ही पाठी पाठपुरावा केला. पाठपुरावा शब्द आपल्यासारख्या शोभत नाही, आपण काही लोकप्रतिनिधी नाही आहे. आम्ही निवेदन घेऊन गेलो, फडणवीस साहेबासोबत मीटिंग झाली तेव्हा आम्ही तेही सांगितलं, म्हटलं संत्रा मोसंबीची जे फळगळती आहे हे पीक विम्याच्या क्लॉजमध्ये आणा. आता पीक विम्याच्या क्लॉजमध्ये का आणली पाहिजे याच्यासाठी मी याच्यासाठी सांगतो, नुसतं काही भाषण करून अनिल बाबूला शिव्या देऊन आपलं काही साध्य होणार नाही. हा विषय आपल्याला कळणं गरजेचं आहे. अति जास्त पाऊस झाला त्यांना मोसंबीची गळ झाली तर पीक विमा भेटते, ट्रिगर हिट होते. पण सातत्यानं पाऊस झाला म्हणजे आजही थोडासा पाऊस उद्याही थोडासा, असा जर पाच सहा दिवस पाऊस झाला तर ब्राऊन रॉट नावाचा व्हायरस ह्या मोसंबी संत्र्याच्या झाडाखाली तयार होते आणि त्यांना मोसंबीची गळ सुरू होते. पण तो क्लॉज याच्यात येत नाही. मग सातत्याचे पाऊस हा क्लॉज पीक विम्याच्या नॉर्म्समध्ये आला पाहिजे, पीक विम्यानं कंपनीनं त्याची त्याची परतावा दिला पाहिजे. याच्यासाठी पण एक मोठं आंदोलन उभारणं गरजेचं आहे. कारण आपण हा विषय कितीही मांडला, मी तुम्हाला सांगतो फळगळती काही थांबणार नाही, दरवर्षी हे समस्या राहणार आहे. सातत्याचा आठ दिवस जर पाऊस आला तर ब्राऊन रॉट निर्माण होते, ब्राऊन रॉट निर्माण झाला की फळगळती होतेच. पण फळगळती जर पीक विमा दरवर्षी पीक नुकसान भरपाई देणार आहे का?
सरकारची तर सोय नाही, लाडक्या बहिणीले पैसे सुरू केले आणि घरकुलवाल्याचे पैसे थांबून दिले. पहा नाही तर तुम्ही कितीतरी घरकुलवाल्याला एकच चेक भेटलाय, ते डोकसं ठोकून राहिले कायले तरी बांधून घेतलं म्हणून, कारण लाडक्या बहिणी मधात आल्या. दरवर्षी नुकसान भरपाई भेटणार नाही. मग पीक विमा हे असं संरक्षण आहे, आपल्या पैशानं आपण काढतो तर आपल्याला त्याचा परतावा भेटते. तर फळगळतीचा क्लॉज हा पीक विम्याच्या नॉर्म्समध्ये आला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा सगळ्या संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि या विषयावर लढा देणं गरजेचं आहे. आता इलेक्शनच्या अगोदर आपण या विषय घेणार होतो, पण काय होते, लोक जरा डिवाइड झालेले आहेत. बीजेपी वालेले वाटते मा भाऊ काय म्हणत, त्याचं काटोलात लक्षच राहते, आणि राष्ट्रवादीवाले आंदोलनात येत नाहीत. हे म्हणते यार तू आमच्या साहेबाच्या विरोधात बोलतो, आम्ही कसं येऊ, आम्ही आलो होतो, आम्हाला काम कोणासोबत पडते. चौकात चौकात आहे त्याचा नेता बसला, त्याच्यामुळे राष्ट्रवादीवाले येत नाही, बीजेपीवाले येत नाही. आंदोलनात राहतो आम्ही पंचवीस तीस जण, आमचीच आम्हाला शरम येते. शेवटी तो एच डी ओ म्हणते कागद काय तर देऊन द्या, तुमचीच मागणी आहे, लोकांची काही मागणी आहे नाही. म्हणून या क्लॉज विषयी आपण इलेक्शन नंतर आंदोलन उभारणार आहे आणि तेव्हा तुमचं सगळ्याचं सहकार्य राहील अशी आशय आहे. मित्रांनो, माझ्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती आहे, काही दिवसाच्या आधी माझ्या वास्तविक मी एवढा मोठा नाही आहे की माझ्याविषयी कोणी लिहावं, पण तुमच्या सावरगावच्या प्रत्येक ग्रुपवर माझ्या विरोधात एक मेसेज फिरत होता. आता मेसेज लिहिणारा कोण आहे काय हे याच्यात खोलात जाणं काही गरजेचं नाही आहे, पण त्याला प्रॉब्लेम होता की मी हे सगळं करतोय, पण आपण जोपर्यंत आपला फायदा समाजाला होत नाही तोपर्यंत आपल्या जगण्याला काही अर्थ नाही. पण मला हे समजत नाही की तुमच्या सावरगावातले विद्वान ह्या नादी कसे काय लागले की ते आपल्या शिक्षणाचा उपयोग फक्त माझ्या विरोधात लिहिण्यासाठी करायला लागले. आता हे शोधलं पाहिजे, कारण आपण लिहिण्यालायक झालो नाही, आपण कोणते पदाधिकारी नाही आहोत. आपल्याकडे काही तुम मी कोणाला मत मागायला आलो का आजपर्यंत? मला मत दिलाय कोण? फक्त भाषणच ऐकलं बुवा तुम्ही. मग त्याच्यात तुम्ही विरोध करता, विरोध करण्याला काही हे नाही, पण नाव सांगून तर विरोध करा. असं फट्टूसारखं काही लिहून घेणं कोणाच्या विषयी काही, अशानं माणूस लढणारा माणूस डिमोरलाइज होते. आणि एकदा का डिमोरलाइज झाला तर हे आंदोलन, हे चळवळ हे जर इथंच थंड पडली तर हे उभी व्हायला खूप वेळ लागते. म्हणून दुसऱ्याचं खच्चीकरण, आपल्या शिक्षणाचा उपयोग दुसऱ्याचं खच्चीकरण करायसाठी होऊ नये याची काळजी सावरगावातल्या काही विद्वानांनी घेणं फार गरजेची आहे.
आपले प्रश्न बरेच आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहे, तरुणाचे प्रश्न आहे, बेरोजगाराचे प्रश्न आहे. प्रत्येक विषयावर जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. पण या प्रश्नाला उत्तर शोधण्याची जबाबदारी आपली आहे आणि या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे परिवर्तन. या मतदारसंघाला डी फॉर देशमुखांचा जो डी फॉर दलिद्री हा व्हायरस लागलेला आहे, ह्या व्हायरस यावर्षी तणनाशक मारून खतम करून टाका. जर ह्या व्हायरस यावर्षी खतम झाला नाही तर मी तुम्हाला सांगतो, इथच्या शेतकऱ्यांना पीक विमा विसरून जा. इथच्या शेतकऱ्यांना कोणत्या शेतीच्या विषयासाठी फक्त चमकोगिरी, मेरे हात में दो मोसंबी, मेरे बाप के हात में चार मोसंबी, चालले फोटोबाजी आंदोलन. संत्रा मोसंबीसाठी पहा तुम्ही आंदोलनाचे फोटो, फक्त फोटोबाजीसाठी आंदोलन होते आपल्या इथं. शेतकऱ्याच्या जेन्युइन विषयासाठी आंदोलन होत नाही. आणि तुम्ही जर निराशावादी राहिले, तुम्ही जर हेच तुम्हाला मार्गदर्शन करण्या एवढा, तुम्हाला सांगण्या एवढा मी मोठा नाही आहे, पण तुमच्याच कुठंतरी शेतकरी कुळातला मी आहो, शेतीच्या पैशातून मी शिकलेलो आहो, शेतीतून उगवलेलंच मी खातो, त्याच्यामुळे सगळ्या शेतकरी हितासाठी हे सांगणं गरजेचं आहे. जोपर्यंत या लूटमारीच्या विरोधात आपला शेतकरी जागृत होणार नाही, या लूटमारीच्या विरोधात आपला शेतकरी आक्रमक होणार नाही, तोपर्यंत आपल्या शेतकऱ्याला कोणी वाली नाही. नाही तर इलेक्शनचा मोसम आहे, दर तीन दिवसांना एक सभा लागते, सभेचा आनंद घेत चला, त्याच्यानंतर आलू भाताचा आनंद घ्यास लागणार आहे आणि पुन्हा एकदा तेच आपल्या नजरेनं दिसणार आहे. फक्त मी राष्ट्रवादीच्या बाबतीत बोलत नाही, तर भाजपाच्याही लोकांची जबाबदारी आहे. मला असं आल्याबरोबर समजलं म्हणजे सावरगावातून अनिल बाबू मायनस राहते, भाजपा पुढे राहते, तर त्याने आपल्या नेत्याला विचारणं गरजेचं आहे का पीक विम्याचं काय झालं. इलेक्शनच्या अगोदर जर पीक विमा तुम्हाला जमा झाला तर कृपया करून तुम्हाला ज्याला वाटते त्यालाच मतदान द्या, नाही तर या दोन्ही पक्षाच्या लोकांना चोर ठरवून यायला बाजूनं सोडा, अशी मी विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आपण सर्वांनी पूर्ण शांततेनं माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल मी सर्व सावरगाववासियांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.